सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे आणि जालगावचे अपक्ष सरपंच अक्षय फाटक आज भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत दादर कार्यालयामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून अक्षय फाटक हे भाजपमध्ये जाणार याची कुणकुण दापोली शहरामध्ये होती. आज अखेर त्याचा मुहूर्त सापडलेला आहे आणि ते दुपारी 1 वाजता भाजपात प्रवेश करणार आहेत. अक्षय फाटक यांनी सातत्यानं सामाजिक कार्याच्या माध्यमातून दापोली तालुक्यामध्ये आपला दबदबा अलीकडच्या काळात निर्माण केला होता. त्याचा फायदा पक्षाला नक्कीच होणार आहे. दापोलीतील विविध कार्यकर्ते जे भाजपशी संबंधित नव्हते ते सुद्धा प्रवेश करणार आहेत. अक्षय फाटक यांच्या भाजपा प्रवेशामुळे दापोलीमध्ये पक्षाला बळकटी मिळणार आहे. दापोलीमधील भाजपा कार्यकर्त्यांमध्ये यामुळे उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.